पनवेल तालुक्यातील सर्व रेशन दुकानदारांना आणि लाभार्थ्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. पनवेल तालुक्यातील रेशन दुकानदारांना धान्य त्यांच्या दुकानात पाठवण्यासाठी व माल लोड करण्यासाठी वारंवार श्रीमती निकाळजे मॅडम यांना भेटण्यासाठी जावं लागतंय. त्यांना भेटून समस्या दूर होईल या अपेक्षेने वारंवार त्यांना सांगून समस्या सोडवत नाहीत, परंतु काही अकारण अडवणूक करत त्यांच्याकडून पैशाची मागणी केली जाते व अरेरावीपणा केला जातो. अशा जाचक कृत्यामुळे पनवेल तालुक्यातील दुकानात रेशनचे धान्य वेळेवर पोहोचत नाही आणि जरी पोहोचलं तरी मशीनवर वेळीच लोड केलं जात नाही. अशा नाहक कृत्यामुळे दुकानदार आणि नागरिकांना मध्ये वाद निर्माण होत आहे. अशा तक्रार लोकप्रतिनिधींकडून वारंवार केल्या जात आहेत. प्रतीक बहिरा यांनी स्वतः त्यांच्याशी मोबाईलवरून संपर्क केला होता, तेव्हा सुद्धा त्यांच्या वागण्यात उद्धटपणा दिसून येत होता. तसेच मी तहसीलदार आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे तक्रार करेन असं सुद्धा सांगितलं. त्यावर तुम्हाला काय करायचं ते करा असं उत्तर प्रतीक बहिरा यांना देण्यात आलं. तरी अशा निकृष्ट अधिकारी अव्वल कारकून श्रीमती आशा निकाळजे यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी व रेशनची व्यवस्था सुरळीतपणे करून देण्यात यावी, जेणेकरून नागरिकांना वेळेवर धान्य मिळेल अशी मागणी भाजप युवा नेते प्रतीक बहिरा यांनी तहसीलदार यांना पत्रकाद्वारे केली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.